तो आओ यार, अपने कान में ईयरफोन्स डाल लो. क्या डाल भी लिए? बहुत तेज हो रहा है, बहुत तेज हो रहा सालो.
नमस्कार, जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरती ज्याचं नाव आहे SK Creation. तर मित्रांनो, आपला जो व्हिडिओ आहे तो एकदम फुल फायनल कडक झालेलाच आहे. आजचा व्हिडिओ आपण CapCut Pro app या ॲप्लिकेशनमधून एडिट केलेला आहे, तो पण आपण SP भाऊ यांच्यावरती स्पेशली एडिटिंग केलेलाच आहे. व्हिडिओ तुम्हाला मित्रांनो पुढे बघायला मिळणारच आहे. त्यासाठी व्हिडिओला लाईक केला नसेल तर पटकन व्हिडिओ लाईक करून लगेच चॅनल सबस्क्राईब करून घ्या. आणि सोबतच मित्रांनो, अजून देखील जर आपल्या इंस्टाग्रामला फॉलो केलं नसेल तर इंस्टाग्राम नक्की फॉलो करून घ्या. इंस्टाग्राम जी आहे तुम्हाला वरतीच कोपऱ्यामध्ये स्क्रीन जी आहे ती दिसत आहे आणि लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. चला तर मित्रांनो, जरा वेळ घालवता आपण आपल्या व्हिडिओचा डेमो जो आहे ते बघून घेऊया आणि एडिटिंग कसं करायचं हे मोबाईल स्क्रीन जाऊन शिकूया.
नटतो भारी कृष्ण मुरारी, करतोय कोणी घागर फोडी जाऊ मथुरेच्या बाजारी कशी मी बाजारी कशी मी जाऊ.
You're a superhero.
Okay, तर मित्रांनो, आपण जे आपल्या मोबाईलच्या स्क्रीनवरती आलेलो आहोत, आल्याच्यानंतर इथून तुम्हाला काय करायचं, इथून सिम्पली आपलं जे सुपर VPN जे ॲप आहे तिथून तुम्ही ओपन करून घ्यायचं, ते कनेक्टिंग करून घ्यायचं आहे मित्रांनो. ते ॲटो कनेक्टिंग करून घेतल्याच्या नंतर इथं तुम्हाला सुरुवातीला capcut app जे आहे ते ओपन करून घ्यायचं आहे. त्यानंतर इथं वरती न्यू प्रोजेक्ट दिसत आहे, ते तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यावरती क्लिक करून दिल्याच्यानंतर मी तुम्हाला SP ह्या नावाचा एक फोल्डर दिलेला आहे, बघू शकता. त्या फोल्डरमध्ये तुम्हाला एक SP 1चा फोटो दिलेला आहे, तो फोटो इथून ॲड करून घ्यायचा आहे. तर अशा वेळी ॲड करून घेतल्याच्यानंतर तुम्हाला जे आहे ते काहीसं अशा प्रकारे दिसून जाईल. त्यानंतर खाली मित्रांनो ॲड ॲडो आहे, बघू शकता, ते तुम्हाला क्लिक करायचं आहे. इथं फाईल्समध्ये जायचं, एक्स्ट्रॅक्टमध्ये, त्याच्यावरती जाऊन मी तुम्हाला इथे मित्रांनो व्हिडिओ दिलेला आहे, तो जो व्हिडिओ इथे ॲड करून घ्यायचा आहे. तर बघू शकता, मी व्हिडिओ जो ॲड करून घेतल्याच्यानंतर हा जो सॉन्ग आहे या सॉन्गवर तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि हे सॉन्ग तुम्हाला पूर्णपणे अशा वेळेस स्टार्टिंगला आणून ठेवायचं आहे. ठेवल्याच्यानंतर इथं लास्टला तुम्हाला एक एंडिंग स्क्रीन दिसत आहे, ते तुम्हाला क्लिक करायचं आहे. इथे डिलीटचं ऑप्शन आहे, ते तुम्हाला क्लिक करून द्यायचं आहे. परत आपल्या फोटोवरती क्लिक करून हाच फोटो हा अशा वेळी पूर्णपणे वाढवून घ्यायचा आहे. वाढवून घेतल्याच्यानंतर आपले जिथं सॉन्ग आहे तिथं लास्टला यायचं आहे, आपल्या फोटोवरती क्लिक करायचं आहे. तिथं स्क्रिप्ट नावाचा ऑप्शन आहे 1 नंबरवरती, तिथून क्लिक करून इथं डिलीट करून घ्यायचं आहे याचा पुढचा जो पार्ट आहे तो. त्यानंतर तुम्हाला पूर्णपणे सुरुवातीला यायचं आहे. सुरुवातीला आल्याच्यानंतर थोडंसं बॅक यायचं आहे परत. इथे मित्रांनो साऊंडवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे, म्हणजे आपले जे ॲडो आहे गाणं आहे त्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. थोडंसं पुढे गेल्याच्यानंतर इथे मित्रांनो तुम्हाला बीट्स नावाचं एक ऑप्शन दिसून जाईल बघूचा स्पीडच्या साईडला, ते तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि तो ॲटोबीट लावून घ्यायचा. तर मित्रांनो माझा इथे नेट चालू नसल्यामुळे इथे तुम्हाला दिसत असेल, मी ते नेट चालू करून घेतो.
तर बघू शकता मित्रांनो, मी इथून जे आहे नेट चालू करून घेतल्याने आपले बीट जे आहे ते ॲटोबीट लागत आहेत. तोपर्यंत आपण वेट करून घेऊ. तोपर्यंत मित्रांनो व्हिडिओला अजून लाईक केला नसेल तर प्रत्येक व्हिडिओ लाईक करून लगेच चॅनल सबस्क्राईब करून घ्या, कारण की आपल्या चॅनलवरती मित्रांनो अशा प्रकारचे व्हिडिओ एडिटिंग जे आहे एकदम सोपे आणि एकदम खतरनाक भाषेत आपण शिकवतोय. तिथं ओकेवरती क्लिक करून घ्यायचं आहे. बीट इथं लागलेलं आहे मित्रांनो, थोडंसं अशा हाताने झूम करून घ्यायचं आहे. जिथे तिथे बीट आहे मित्रांनो तिथं अशा प्रकारे आपला फोटो जो आहे ते अशा प्रकारे कट करून घ्यायचं आहे. तर बघू शकता फोटो तुम्हाला क्लिक करायचं आहे. बीट जवळ आहे ते एक नंबर स्क्रिप्ट नावाचा ऑप्शन आहे, ते तुम्हाला अशा वेळी क्लिक करून द्यायचं आहे. मी आपले फोटो जे आहेत इथून साऊंडनुसार व्यवस्थित कटिंग होऊन जातील. तर मित्रांनो मी अशा प्रकारचे एक अनेक प्रोजेक्ट जो आहे आपला इथं आधीपासून तयार करून ठेवलेला तो प्रोजेक्ट तिथं ओपन करून घेतो. तर बघू शकता मित्रांनो अशा प्रकारे आपला प्रोजेक्ट आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो प्रोजेक्ट तो ओपन करून घेतल्याच्यानंतर मी तुम्हाला मित्रांनो जे आहे इथं एडिटिंग जे इथं ऑलरेडी मी व्यवस्थित सेट करून घेतलेलं आहे. बघू शकता एकदम जबरदस्त आपला जो व्हिडिओ आहे, तुम्ही सुरुवातीला जो व्हिडिओ बघितला आपल्या डेमोमध्ये तशा प्रकारे ते व्हिडिओ जो आहे एडिट होणार आहे. फक्त मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ जो आहे पूर्णपणे बघायचा आहे, कारण की ह्याच्यामध्ये आपण जे आहे थोडंसं कलर चेंजिंग आणि मध्ये मध्ये मित्रांनो फोटो जो तो मोठा केलेला आहे आणि इफेक्ट जे आहे ते लांब लचक दिलेले आहेत. तर तुम्हाला पूर्ण काय आपण जसं कॅपकटमध्ये मग तुम्हाला सांगितल्याप्रमाणे इथं फोटोनुसार सॉंगनुसार आपण फोटो जे आहेत इथं कट करून घ्यायचे आहेत. कट करून घेतल्याच्यानंतर परत तुम्हाला थोडंसं अशा झूम करून घ्यायचं आहे. इथं खाली इफेक्ट दिसत आहे मित्रांनो ओव्हरलेच्या साईडला, ते तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्यानंतर एक नंबर जो इफेक्ट आहे हा इफेक्ट तुम्हाला मित्रांनो व्हिडिओ इफेक्टमध्ये हा तुम्हाला ट्रेंडिंगमध्ये एक नंबर जो तो मिळून जाईल. बघू शकता इथं म्हणजे हॅलो ब्रो ब्लर हा जो इफेक्ट आहे इथून ॲड करून घ्यायचं, ओकेवरती क्लिक करायचं आहे. आणि ही जी लेअर आहे ही मित्रांनो तुम्हाला करेक्ट काय करायची, जशी आहे तशी ठेवायची आहे. ह्याच्यामध्ये आपण काहीसा बदल करायला नाही, कमी जास्त अजिबात करायची नाही. त्यांना परत थोडंसं पुढं आल्याच्यानंतर हा जो मित्रांनो शेकचा इफेक्ट आहे हा पण तुम्हाला जो आहे हा मित्रांनो तुम्हाला ते व्हिडिओ इफेक्टमध्ये 2 नंबर लाईनला मिळून जाईल. तो ओके परत क्लिक करून द्यायचा आहे. हा पण मित्रांनो कमी जास्त न करता इथून व्यवस्थित ठेवायचा आहे. फक्त 3 नंबरचा जो फोटो आहे त्याच्यावर थोडंसं आपण पाठीमाग कमी करून घ्यायचा आहे. त्यांना मिरर 3 लेयर्स हा इफेक्ट तुम्हाला माहितीच आहे मित्रांनो, हा ट्रेंडिंगला खूप चालू आहे. तर बघू शकता खाली गेल्याच्यानंतर इथे इफेक्ट आपल्याला जो आहे तो बघायला मिळून जाईल. तर बघू शकता मी इथून इफेक्ट जो आहे हा कुठं आहे चेक करून घेतो. इथं थोडंसं पुढं आल्याच्यानंतर इथं मित्रांनो जे आहे ते स्क्रिप्टमध्ये हा जो इफेक्ट आहे हा असणार आहे डार्कच्या साईडला एक नंबर इफेक्ट आहे, बघू शकता. तिथं ओके ते क्लिक करून घ्यायचं आहे. परत ही मित्रांनो जी लेअर आहे हा 2 फोटो फक्त मर्यादेपुरतंच ठेवायचा आहे. त्यानंतर तुम्हाला यायचं आहे करेक्ट 6 सेकंदजवळ. 6 सेकंदजवळ आल्याच्यानंतर हा जो मित्रांनो बटरफ्लायचा इफेक्ट आहे हा एकदम महत्त्वाचा आहे मित्रांनो. हा तुम्हाला ट्रेंडिंगमध्ये व्हिडिओ इफेक्टमध्ये मिळून जाईल. बघू शकता खाली आहे इथं ॲड करून घ्यायचं आहे. आणि ही जी लेअर हा 2 फोटोपर्यंत ठेवायची आहे, थोडंसं पुढं मागे केलं तरी चालेल, काय एवढा अडचण नाही. त्यानंतर मित्रांनो परत यायचं आहे तुम्हाला करेक्ट 8.5 सेकंदजवळ यायचं आहे. टेक्नॉलॉजी हा जो इफेक्ट तुम्हाला ॲड करायचा आहे, हा माहितीच आहे तुम्हाला इफेक्ट कुठं मिळून जातो आहे. तर हा इफेक्ट तुम्हाला मित्रांनो सॉरी बॉडी इफेक्टमध्ये जो आहे हा इथं मिळून जाईल. बघू शकता ग्लोनिंग लेन्समध्ये तळामध्ये आहे, तिथून ॲड करून घ्या. तिथून ओके क्लिक करून द्यायचं आहे. परत 10 सेकंद थोडंसं पाठीमागे यायचं आहे, जिथं आपला फोटो कट आहे तिथे यायचं आहे. इलेक्ट्रिक लाईट हा जो इफेक्ट आहे हा पण तुम्हाला इथे बॉडी इफेक्टमध्ये मिळून जाईल, सॉरी व्हिडिओ इफेक्टमध्ये मिळून जाईल. तर बघू शकता खाली कुठं तरी ट्रेनिंगमध्ये इफेक्ट जो आहे तो असणार आहे, तुम्ही ॲड करून घ्या तुम्हाला जसं नाव सांगितलं त्याप्रमाणे इलेक्ट्रिक लाईट. त्यानंतर तुम्हाला यायचं 12 सेकंदजवळ. 12 सेकंदजवळ आल्याच्यानंतर इथं बटरफ्लाय ड्रीम हा जो इफेक्ट आहे मित्रांनो, हा व्हिडिओमधला एक नंबरचा आणि म्हणजे महत्त्वाचा इफेक्ट आहे. हा तुम्ही इफेक्ट जो व्यवस्थित ॲड करूनच घ्यायचा आहे. हा तुम्हाला इथे रिप्लेसमध्ये मी गेल्याच्यानंतर हा तुम्हाला इथं व्हिडिओ इफेक्टमध्ये बटरफ्लायमध्ये मिळून जाईल. ओके वरती क्लिक करून द्यायचा आहे एक नंबरला. आणि हा जो इफेक्ट आहे हा तुम्हाला इथं 15 सेकंद मग वाढवून घ्यायचा आहे. परत यायचं आहे तुम्हाला 13 सेकंद थोडंसं पुढं रोलिंग फिल्म हा जो इफेक्ट तुम्हाला माहितीच आहे, हा इफेक्ट तुम्हाला परत रोटेटमध्ये मिळून एक नंबरला मिळून जाईल रोलिंग फ्रेम. त्यानंतर ओके वरती क्लिक करून द्यायचं आहे. त्यात तुम्हाला करेक्ट यायचं आहे 15 सेकंदाच्या आणि 16 सेकंदामध्ये, म्हणजे थोडंसं पुढे यायचं आहे आपल्या बीडचा तिथं. आणि मित्रांनो मशिनरी हा जो इफेक्ट आहे हा तुम्हाला इथं बॉडी इफेक्टमध्ये मिळून जाईल झूम लेन्समध्ये बघू शकता. हा जो इफेक्ट आहे तो ॲड करून घ्यायचा आहे. इथं ओके वरती क्लिक करून द्यायचं आहे. परत यायचं तुम्हाला 17 सेकंदजवळ. त्यानंतर मित्रांनो फ्लाय हा जो इफेक्ट आहे हा पण तुम्हाला इथं ग्लोनिंग लेन्समध्ये व्यवस्थित मिळून जाईल. बघू शकता कुठं आहे बघून घ्या, इथं बघू शकता खाली आहे बघू शकता. इथं ॲड करून घ्यायचं आहे, ओके वरती क्लिक करून द्यायचं. ही जी लेअर आहे इथून पूर्ण व्हिडिओ ती ॲड करून घ्यायची आहे म्हणजे लास्टपर्यंत. त्यानंतर तुम्हाला पूर्णपणे सुरुवातीला यायचं आहे. सुरुवातीला आल्याच्यानंतर इथं एक नंबर आपला जो फोटो दिसत आहे त्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. ते ॲनिमेशनमध्ये जायचं आहे, हे जो कॉम्बोमध्ये जायचं आहे. तुम्हाला जो काही इफेक्ट मित्रांनो तुमच्या आवडीनुसार द्यायचा असेल तर तुम्ही इफेक्ट जो आहे तो ॲड करून घ्यायचा आहे. ओके वरती क्लिक करून द्यायचा आहे. मी मित्रांनो दोन्ही पण व्हिडिओमध्ये जे वेगवेगळे इफेक्ट दिलेले आहेत, काय एवढा विषय होत नाही मित्रांनो, इफेक्ट फक्त देताना व्यवस्थितरित्या द्या. त्यानंतर मित्रांनो तुम्हाला यायचं आहे करेक्ट बटरफ्लाय जो आपला इफेक्ट आहे तिथे यायचं. तिथं आल्याच्यानंतर इथे बी इफेक्ट मित्रांनो आपला सेम द्यायचा आहे. मी जो इफेक्ट दिलेला आहे तो तिथे इफेक्ट तुम्ही देऊन घ्या. बघता सेव्ह आउट हा जो इफेक्ट ॲड करून घ्या. मी जर तुम्हाला बदलायचा असेल तुम्ही बदलू शकू शकता. जसं मी तुम्हाला सांगितलं त्याबद्दल ॲड करून घेतल्याच्यानंतर पूर्ण मला सुरुवातीला यायचं आहे तर ओव्हरलेमध्ये यायचं आहे, ॲड ओव्हरलेमध्ये यायचं आहे. आणि मित्रांनो तुमचा जो काही लोगो असेल तो लोगो ॲड करून घ्यायचा आहे. तुम्ही ऑलरेडी माझा लोगो जो ॲड करून ठेवलेलाच आहे वरती कोपऱ्यामध्ये बघू शकता. त्यानंतर मित्रांनो तुम्हाला करा हा जो व्हिडिओ एक्सपोर्ट करायचा असेल तर तुम्हाला 10 पिक्सलला एक शेअरचा आयकन दिसत आहे, म्हणजे वरती बाणाचा आयकन दिसत आहे, त्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर तुमचा जो काही व्हिडिओ असेल तो ते एक्सपोर्टिंग करून घ्यायचा आहे. चला तर मित्रांनो भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.